पनवेल शहर पोलिसांनी केलेल्या नाकाबंदी स्पेशल कारवाईत मोटारसायकल स्वारांकडून एकूण एकवीस हजार नऊशे रुपये दंड वसुली करण्यात आली आहे. पनवेल शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अंजुम बागवान, पोलीस निरीक्षक प्रवीण भगत यांच्यासह पोलिसांची पथके व वाहतूक शाखेचे पथक आदींची वडाळे तलाव या ठिकाणी नाकाबंदी लावण्यात आली होती. सदर नाकाबंदी दरम्यान पोलीस अंमलदार संतोष कोळंबेकर यांनी वडाळे तलाव परिसरातील नंबर प्लेट नसलेले, मूळ सायलेन्सरमध्ये बदल केलेले, वाहन चालवण्याचा परवाना नसलेले, धोकादायक रीतीने वाहन चालवणारे दुचाकी गाडी क्रमांक एम एच सत्तेचाळीस बी ई अठ्ठावीस अकरा, एम एच त्रेचाळीस बी जे शून्य पाच सहा नऊ, एम एच शेहेचाळीस सी सी एकसष्ट अठरा, एम एच शेहेचाळीस सी जे शून्य नऊ सत्तेचाळीस या दुचाकी वाहनांना पोलीस ठाणे येथे आणून मोटर कायदा कलमप्रमाणे कारवाई करून एकूण एकवीस हजार नऊशे रुपये दंड वसूल करण्यात आला आहे. सदर कारवाईमध्ये सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अंबादास कांबळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय धारेराव, पनवेल वाहतूक शाखेचे पोलीस हवालदार दत्तात्रय शिंदे, पोलीस नाईक किरण सोनावणे आदी उपस्थित होते. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.